वादळी वाऱ्याने बीड तालुक्यातील लिंबागणेश परिसरात अनेक झाडे उन्मळून पडली, तसेच विद्युत तारा तुटल्या आहेत. सदर घटना आज रविवार दिनांक 8 जून रोजी सकाळी 9 वाजता निदर्शनास आली आहे. बीड तालुक्यातील लिंबागणेश परिसरामध्ये अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. जोरदार वाऱ्याच्या वेगाने अनेक झाडे उन्मळून रस्त्यावर पडली. काही झाडांना रस्त्यावर अडथळा निर्माण केला. परिणामी वाहनांची ये-जा काही वेळेसाठी ठप्प झाले होते. जेसीबीच्या सहाय्याने सदरील झाडे हटवण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. वादळ इतके जोरदार होते की काही ठिकाणी झाडांसोबत विद्युत पोल आणि विजेच्या तारा देखील तुटून पडल्या आहेत. यामुळे संपूर्ण परिसराचा वीज पुरवठा खंडित झाला असून नागरिकांना अंधारातच रात्र काढावी लागली होती. विद्युत विभागाकडून दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आले होते. तरी मोठ्या प्रमाणावर झालेल्या नुकसानीमुळे वीज पुरवठा सुरळीत होण्यासाठी नागरिकांना अनेक वेळ वाट पाहावी लागली. स्थानिक प्रशासन आणि ग्रामस्थांच्या मदतीने झाडे हटवण्याचे व रस्ते मोकळे करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू केलेले आहे. यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. मात्र नैसर्गिक आपत्तीमुळे परिसरातील जनजीवन काही काळासाठी विस्कळीत झाले होते. निसर्गाच्या अशा रौद्र रूपामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून पुढील काही दिवस हवामान विभागाच्या सूचना लक्षात घेऊन खबरदारी घेण्याचे आवाहन देखील प्रशासन करत आहे. अशा प्रकारे लिंबागणेश परिसरामध्ये वादळी वाऱ्याने अनेक झाडे उन्मळून पडली, तसेच विद्युत तारा देखील तुटल्या होत्या.
व्हिडिओ तयार करता.